चला नमस्कार मंडळी, आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपल्या दिवसाची आजही सुरुवात ट्रॅव्हलिंगच्याच व्हिडिओमध्ये जाणार आहे. तर हा आजचा व्हिडिओ एवढा इंटरेस्टिंग आणि एवढा मस्त आहे, तर तुम्ही असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इतकी छान आम्ही आज मज्जा केली आहे शेतामध्ये वगैरे आणि खूप मस्त. तर आमच्या गावाकडे जाताना छान राणी सावरगावची रेणुका देवीचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही काही पुढे जात नाहीत कधी वेळ. तर खूप सुंदर असं मंदिर परिसरामध्ये गेले. तर आता सध्या काही यात्रा वगैरे नसल्यामुळे तेवढी काही गर्दी नव्हती, पण यात्रा असल्यावर नवरात्रीमध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये एवढी गर्दी असते तिथं की भरपूर बघायचं कामच नाही. आणि आमचं आराध्य दैवत राणी सावरगावची रेणुका देवी. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत सोबत छान असं देवीचं दर्शन घ्या आणि देवीचं दर्शन मनसोक्त असं घेऊ. चला तर इथं तीर्थकल्लोळ आहे आणि तीर्थकल्लोळामध्ये जाण्यासाठी एंट्री फीस आहे दोन रुपये. पण असं आहे की तिथं एक म्हणणं आमच्या सोळा वाड्यांसाठी, आमच्या राणी सावरगावच्या शेजारी सोळा वाड्या आहेत, जसं आमची कागणेवाडी आहे तसं. तर त्या वाड्यातल्या वाड्यावरच्या लोकांना फ्री दर आहे ते कल्लोळाचं, म्हणजे हातपाय धुण्यासाठी चेहरा वगैरे. कारण ते म्हणजे मला तेवढी काही डिटेल्स माहिती नाही, पण ते बांधण्यासाठी मदत केलेली आहे म्हणे सा सोळा वाड्याच्या लोकांनी ती देवीचा कल्लोळ, त्याच्यामुळं फ्री आहे. मग मला गेल्या गेल्या त्या ताईंनी विचारलं तुम्ही कुठलच्या, मी म्हणलं मी कागणेवाडीची. बरं जाऊ शकता. तर खूप मस्त असं कल्लोळामध्ये जाऊन स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घेतले आणि परत मानसीला पण छान हे केलं. सध्या पाण्याची थोडीशी क्वांटिटी कमी आहे मध्ये, उन्हाळा पण आहे आणि यात्रेच्या टाईममध्ये पाणी सोडतात मध्ये, पण सध्या आता थोडं कमी आहे पाणी. तर छान सर्व झाल्याच्या नंतर निघालो तर आपण देवीच्या मंदिराकडे. तर ही मेन एंट्री आहे आमच्या राणी सावरगावच्या देवीची. तर मस्त असं एंट्रीला देवीचं नाव घेऊन छान असा प्रवेश केला आम्ही देवीच्या मंदिरामध्ये. तर मंदिर परिसरामध्ये गेल्याच्या नंतर एवढं सुंदर, एवढं फ्रेश आणि एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण असते. आणि हे दुकानं इथं बसणारे तर पूर्ण बारा महिनेच बसणारे असतात, कारण म्हणजे पुजारी वगैरे त्यांनी टाकलेलेच इथं. आणि एरवी म्हणलं की बाहेर असते सगळे लोक बसायला. तर छान असं नारळ वगैरे घेतला आम्ही पण तिथं पूजेसाठी. आणि छोट्या लेकरांसाठी खेळणी होत्या, परत आपलं देवाचं सामान, हातातले दोरे, माळा वगैरे. ह्या आजींना थोडंसं बोलून मस्त वाटलं, छान बोलले त्यांना. आणि बोलल्याच्या नंतर मग मी चालले. आणि इथंच एक साईडला ते जे आपण बत्ताशे बनवतात ना, ते बत्ताशे बनवायला सुरू होते. खूप मस्त वाटलं त्यांनी कसं बनवते थोडंसं बघितलं. आणि त्यानंतर कुंकाचे, हळदीचे असे टोपलेच टोपले, तिथं बघायचं काम नाही, कारण कुठल्याही मंदिरात जा, इतकं एकदम फ्रेश आणि इतकं छान वाटतंय की सांगूच नाही. त्यानंतर असंच दर्शन घेतलं ना, आता आपली एंट्री होत आहे देवीच्या गाभाऱ्यामध्ये. ती पहिली जी होती ते मंदिर परिसरामध्ये एंट्री झाली, आता ही आपली देवीच्या गाभाऱ्यामध्ये एंट्री व्हायला. तर असे आपल्याला तीन दरवाजे आहेत. गाभाऱ्यात बी म्हणलं तर थोडासा हे बाहेरचाच परिसर आहे, त्यानंतर आणखीन मधात एक दरवाजा आहे. तर छान असं देवीचं नाव घेतलं आणि पायरीचं दर्शन घेतलं आणि पायरीचं दर्शन घेतल्याच्या नंतर खूपच मस्त असं गेलो मध्ये. मध्ये गेल्याच्या नंतर इथंच हुंडी म्हणजे पैसे वगैरे टाकण्यासाठी ते देवीचं आहे आणि इथं होमाचं आहे. तर आपलं नवरात्रामध्ये तिथं होम पेटवला जातो, खूप मस्त देवीचा होम असतो. आणि नवरात्रात नऊ दिवस वेगवेगळे वाहनांवर देवीचे वेगवेगळे रूप वगैरे ते असते सर्व तिथं. तर मला पण तेवढी काही डिटेल्स माहिती नाही, कारण मी पण गेल्याच्या नंतर दर्शन घेणं आणि येणं एवढंच असते. त्याची थोडीशी माहिती पाहिजे असेल तर म्हणजे अनुभवी माणसाकडूनच घ्यावं लागते, आपल्याला काही तिथलं जास्त माहिती नाही. तर आता ही झाली मेन गाभाऱ्यामध्ये एंट्री. आणि माणसाच्या जे मनात आहे ते देवाला कुठून ऐकू जात आहे कुठून नाही मला काही माहिती नाही त्याच्यातलं. पण माझी एवढी इच्छा होती की मला कधीतरी असा योग लागावं की मी व्हिडिओ घ्यावं आणि देवीच्या एकदम मेन जवळ जाऊन देवीची ओटी भरून दर्शन घ्यावी. का तर माझं लग्न होऊन सात आठ वर्ष झाले, सात वर्ष पूर्ण झालेत, आठ वर्ष सुरू आहे. तर आठ वर्षात मला कधीच म्हणजे असं एंट्री भेटली नाही. माझी इच्छा होती की तिथं जावं आणि ती देवीने माझी इच्छा आज पूर्ण केली आहे. तर एवढं मस्त वाटलं. अष्टमीच्या दिवशी या ताई पूजा करत होत्या, इथल्या पुजारीच ताई आहेत त्यांनी. तर त्यांचा व्हिडिओ घेतला. त्यानंतर ताई म्हणल्या तुम्ही आतून या म्हणल्या, अष्टमीची देवीची पूजा आहे आणि आपण सर्वजण मिळून करू ता. माझं तर भाग्य उदयाला आलं असंच वाटलं मला. आणि मी छान असं गेले मध्ये. गेल्याच्या नंतर आता माझ्याकडं व्हिडिओ घ्यायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळं त्या ताईच म्हणल्या तिथं भैया बसलेला आहे ना, तो व्हिडिओ छान घेतो, त्याला घेऊ द्या म्हणल्या. ठीक आहे म्हणलं. मग त्या भैयानी व्हिडिओ घेतला आणि खरंच पहिल्यापासूनच म्हणले आहेत की इच्छा असेल तेथे मार्ग दिसेल. तर तसंच माझं काम झालं. माझी खूप दिवसापासूनची इच्छा आज पूर्ण झाली आणि ती बी अष्टमीच्या मुहूर्तावर. आणि माझ्या मनात नव्हतं ना ध्यानात नव्हतं. जर मला जर हे अगोदर माहिती असलं तर मी छान अशी साडी वगैरे घालून गेले असते, पण मलाच माहिती नव्हतं की मला हे आजचा पूजेचा मान इथलचा भेटल म्हणून. तर आणि ह्यांचं काम असल्यामुळे ह्यांनी गेले तिकडं बाहेर आणि मी म्हणलं मग मला देवीच्या मंदिरामध्ये सोडा, थोडंसं एक अर्धा तास काम होतं बाहेर जाण्यापेक्षा. तर खरंच एवढं मन भरून आलं देवीच्या समोर मला असं बसून पूजा वगैरे अष्टमीची करता आली. मला आता शब्दात मांडता येईना एवढं म्हणजे छान वाटलं तिथलचं. आणि खूप छान असं मी त्या काकूंसोबत पूजा केली. परत बाहेर एक काकू बसल्या होत्या, त्यांनी जसं सांगेल तसं ऐकून वगैरे केली. तर हे पुढे बघू शकता.
ब्रह्मैकी धरा संचरी तेही पूर्ण करे होमामृत ऐसे करावे.
नाथाशी आंबे नको विसरू ग, भवसागरी सांग कैसा तरू ग.
मला काटा बसला मोठा लागला.
आंबे ऐकुनी असे देवी करू ग, नको रेणुके भक्ताची करू.
तो काटा नाही का बघ.
मुक्ता फले कुंकुम पाटलांगी, सर्वे तारा निकटे विभूती. श्रीमूळ पीठा जैसी काया, भगवान शरणं प्रपद्ये. सकले दुःखिताला नको दुःख ग, विना बालकाला नको कोप. रक्षितु आपुल्या श्री भवानी, ही प्रार्थना ऐकून कैवल्यदानी. अंबे त्रिपुरा सुंदरी आदिमाया, दारिद्र्य दुःख भय निवारी पाय. तुझा महिमा वदती पुराणी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी.
तिला सारखा
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमः.
तुला मारते.
मग देवीची पूजा झाल्याच्या नंतर बाहेर एक छोटीशी देवी आहे, मग तिथलची पण त्या ताईंनी पूजा केली. ही माझी छोटीशी मैना तिथं बसून छान <laughs> करायला त्यांनी सांगतील तसं. तर मानसीने छान असं हळद कुंकू वगैरे वाहून पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही निघालोत मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर मंदिराच्या पाठीमागूनच ही छान आपली विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती आहे. तर छान असं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्याच्या नंतर इथे एक मुलगी आली होती आणि तिनं म्हणली हळदी कुंकू लावा मला. तर ह्या ताई तिला हळदी कुंकू वगैरे लावत होत्या, प्रसाद ते दिला. तर खूप छान वाटलं तिला पण. तर चला तुम्ही पण पुढं असंच व्हिडिओला कनेक्ट राहा. आणि छान असं एकदम मंदिर परिसर सध्या रिकामा रिकामा आणि खुला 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 आहे. आणि हेच परिसर नवरात्रामध्ये बघा, इथं पाय ठेवायला जागा नसते, एवढी जास्त जागा आणि एवढी भरपूर गर्दी असते.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, ज्ञान हरण शुद्धी बुद्धी दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दरिद्रावघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतृषवी नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंतसे साजरे. माथा सेंदूर पाजरे वरवरे दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्तगिरे मनोरथ पुरे देखोनी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव या मोर्याला स्मरे मंगलमूर्ती मोरया.
कशी तुझे टाकायचे.
आणि सर्व दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर आपली लागली कागणेवाडी. कागणेवाडी लागल्याबरोबर आपल्या तळ्याची एंट्री असते पहिली, गावाच्या जवळ जाते वेळेस. कसलं भारी, एवढ्या उन्हाळ्यात पण एवढं छान तळं भरलेलं आहे, एकदम शांत वातावरण आणि फक्त पक्ष्याचा चू चू चुवाट आहे तिथं. आणि पाणी आमच्याकडं जास्त असल्यामुळं असं शिवारामध्ये हिरवं हिरवं आहे, असं उन्हाळा आहे आणि उदासीनता नाही. खूप मस्त अशी हिरवी हिरवी मका होती शेतामध्ये. छान असा सगळ्या निसर्गाचा आनंद घेत घेत मस्त आम्ही गेलो आता शेतामध्ये आमच्या. आणि आमचे आहो आहो आंबे उतरत आहेत, तुम्ही बघू शकता. हम्म
उतरायची आणि खाली पवरी सोडायची.
असं का? इथले काढा की जरा जास्त आहे तिकडून.
प्रमाण उतरा बरं, गडबड करू नका.
अरे गेले खरं. लगे कसे गेले हे? हे कसे गेले दारू? मम्मी, हे एकच गेलं होतं. बहुत सारे हे गे जातच नाही गे- हे गेम जातच नाही तो.
हम्म.
हे हे बोट नाही जात, हे जातच नाही तो रे. हे सांग मग कसं खेळायचं?
झाडाला किती राहते
हम्म. नाही ना पडणार.
विकत घ्यायचं म्हणल्यावर कसलं अवघड आहे.
चला, छान असा गावाकडचा गावरान मेवा, <laughs> पहाडाचे आंबे आणि भुईमुंगाच्या शेंगा.
अजून बहुत सारे आंबे आहेत.
कुठं आहेत बहुत सारे आंबे?
इधर.
इधर आहेत. हा. हम्म. खा पहाड.
अरे मी खान दाखवतो कसं आहे.
हा, कसं आहे टेस्ट सांगा हो.
मी पण खान.
हिरवा आहे पण लय गोड आहे,
मी मी
लय गोड आहे का?
लय गोड.
पण सांगते कसं आहे गोड.
कसं आहे मानसी?
बघ आधी खान बघ दे, आधी द्या ना जरा.
<laughs>
दा
एकच झाड आहे पण शंभराची पाट लावायला.
दे मम्मी.
लय टेस्ट आहे छान आपल्या आंब्यामध्ये
आधी द्या पप्पा जरा दे.
आणि शेंगा पण छान आहेत, मस्त लागाय.
कसं कसं आहे आम्ही ते बहुत
शेंगा लोकांच्या
लोक आहेत पण खायला छान लागायत की बसून.
टेस्टी आहे. मम्मी मम्मी लई छान आहे तर.
हा हा
हा मम्मी खान बघ ना कसं आहे.
मग लावूत शेतामध्ये निवत काढायला.
मम्मा आपण आंबे पडू.
राजभाऊ पेरा पुढच्या वर्षी. हम्म.
मम्मी मम्मी ही एक गोष्ट आहे.
अ काय गोष्ट आहे बोला.
हा हा आपण आंबे पडून घेऊ, आपण आंबे नेऊ, आपण पडून जाऊ मग.
ह्याची शेंग काढणं चालू आहे का?
बर.
हम्म हम्म.
शेत फिरून झाल्याच्या नंतर सोमवार होता त्या दिवशी आणि चला म्हणलं मग तिथंच आमच्या शेताच्या जवळ केदारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर सध्या गेटला लॉक लावले कारण बाहेर लग्न सुरू होतं त्याच्यामुळं. आणि छान असं केदारेश्वर महाराजाचं दर्शन घेतलं आणि मस्त असं मन भरून आलं. सोमवारच्या दिवशी आमच्या नशिबामध्ये भरपूर योग होते दर्शन वगैरे घ्यायचे. आणि आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू.